राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात Chhatrapati Shivaji Maharaj market yard Lasalgaon, Solapur, Mumbai, Indore Mandi, Hyderabad व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 27 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज नवीन कांद्याच्या आवकेमध्ये मोठा बदल हा झालेला आहे. मित्रांनो, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कांदा विक्रीचं नियोजन करताना आपल्याला या नवीन कांद्याच्या आवकेबाबत माहिती घेणं हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सर्वात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या lasalgaon येथून. lasalgaon येथे 469 वाहनांमधून कांद्याची आवक ही पहिल्या सत्रामध्ये दाखल झाली होती. 600 रुपयापासून 1531 रुपये क्विंटलपर्यंत lasalgaon येथे साईजनुसार कांदे आज विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव 1125 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे lasalgaon येथे विकले आहेत. तर मित्रांनो, lasalgaon येथे कांद्याचे भाव आज कमी दिसून येत आहेत. तर solapur येथे 150 गाड्यांची आवक आली होती. जुने कांदे 400 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार आज solapur येथे कांदे विकले आहेत. तर नवीन कांदे 200 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज solapur येथे विकले आहेत. तर मुंबई येथे 108 गाड्यांची आवक आज आली होती. मुंबई येथे गोळा साईज कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल 1 नंबर प्रतीचे सुपर कांदे 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोळा 400 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चोपडा गोळा 300 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो, हैदराबाद येथे आज 95 गाड्यांची आवक आली होती. अहिल्यानगर, संभाजीनगर एरियातील कांद्याचे 1-2 लॉट 1900 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्का साईज कांदे 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकलेले आहेत. बेंगलोर येथे आज 75,820 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये 45,000 पेक्षा जास्त कांदा गोण्या ह्या नवीन कांद्याच्या होत्या. मित्रांनो, नवीन कांदा हा चांगल्या क्वालिटीमध्ये 70% आज बाजारात आला होता. तर अनक्वालिटी म्हणजेच थोडासा खराब कांदा हा 30% यामध्ये होता. मित्रांनो, मी आपल्याला मागेही सांगितलं होतं की नवीन कांद्याची क्वालिटी ही सुधारत आहे. आता ती 70%पर्यंत चांगली क्वालिटी बाजारामध्ये येत आहे आणि त्याची क्वांटिटीही मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. क्वालिटी कांद्याचे भाव 600 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर अनक्वालिटी कांदे 100 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर महाराष्ट्रातील कांद्याचे 1-2 लॉट 1900 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर इंदोर मंडी येथे आज 40 ते 45 हजार गोण्यांची आवक ही जवळपास आली होती. चाटण 300 ते 350 रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी 300 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. हलका गोल्टा 400 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टा 600 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. ॲव्हरेज कांदे 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 900 ते 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲस्ट्रा सुपर कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.